नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री धर्माबाबा आत्रम यांची लेक भाग्यश्री आत्रम राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार आहे. अहेरी विधानसभा मतदारसंघातून धर्मराव आत्रम यांच्या विरोधात भाग्यश्री यांनी शरद पवार गटात प्रवेश करणार आहे. तर शरद पवार गटातील काही लोक माझं घर फोडण्याचं काम सुरू करत आहे. जी मुलगी माझी होऊ शकली नाही ती इतरांची काय होणार, यांना आपण प्राणही नदीत वाहून देऊ, असंही आत्रम यांनी म्हणाले. आणि त्या त्यावर आता कर्जतचे जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी भाष्य केले. अष्टविनायकपैकी एक असणारे सिद्धिटेक गणपतीचे त्यांनी दर्शन केले. यावेळी रोहित पवार यांनी अजित पवार गटांवर निशाणा साधला. जो व्यक्ती आपल्या पोटच्या मुलीबाबत पाण्यात बुडण्याची भाषा करतो त्यावर त्यांची विचारधारणा कळते, हे समोर येत आहे. भाग्यश्री आत्रम यांनी शरद पवार यांच्यासोबत येण्याची पुढाकार घेतल्याचं समजते. मात्र सर्वस्व निर्णय हा शरद पवार यांचा होता. आम्ही कुणाचंही घर फोडलेलं नाही, असंही रोहित पवार यांनी म्हणाले. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी आज अष्टविनायकपैकी एक असणाऱ्या सिद्धिविनायक गणपतीचे मंदिर मंदिरमध्ये जाऊन त्यांचं दर्शन घेतलं, असं देखील पुढे येत आहे. तर येत्या काही दिवसांमध्ये राज्यातील वेगवेगळ्या एजन्सीच्या माध्यमातून माझ्यावर कारवाई होऊ शकते. मात्र आम्ही ज्या कंपन्या उभ्या केल्या या कष्टाने आणि तिथे काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मेहनतीने उभ्या केल्या आहेत, असं देखील रोहित पवार यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.